मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट आपल्याला मायनस झालेलं थोडंसं पाहायला मिळेल. एकशे अठ्ठ्याऐंशी अंकाची घसरण आहे बी एस सी सेन्सेक्समध्ये आणि निफ्टी फिफ्टीमध्ये अडोतीस अंकाची, निफ्टी बँकमध्ये सत्तावीस अंकाची, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा तेहतीस अंकानं प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. शेवटच्या तासात तीव्र विक्रीमुळे मंगळवारी तीस एप्रिल रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी घसरणीसह बंद झाले. म्हणजे सुरुवातीला मार्केट प्लस होतं, पण शेवटी शेवटी मार्केट हे थोडंसं मायनस होऊन बंद झालेलं आहे. सेन्सेक्स एकशे अठ्ठ्याऐंशी अंकांनी घसरला, तर निफ्टी बावीस हजार सहाशेपर्यंत घसरला. तथापि लहान आणि मध्यम म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये चा चांगली तेजी दिसून आली. त्यामुळे बी एस सीच्या गुंतवणूकदारांनी आजच्या व्यवहारात सुमारे सहा हजार कोटी रुपयाचा नफा केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. सुरुवातीला तर आपला पोर्टफोलिओ जास्त प्लस होता, पण नंतर नंतर तो थोडासा कमी झालेला आहे. तर तुमचा पोर्टफोलिओ किती प्लस होता तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, आज आपण चार कंपन्यांची चर्चा करणार आहोत. एक लार्ज कॅप आहे, एक स्मॉल कॅप आहे, तर दोन मायक्रो कॅप आहेत. चारही कंपन्या चांगल्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. बघा तुम तुम्हाला कोणती कंपनी त्यामध्ये चांगली वाटते ते. पहिली कंपनी आहे ॲस्ट्रल. ॲस्ट्रल आज ब्रेकआउटच्या जवळजवळ गेलेली होती, पण नंतर मार्केट मायनस झाल्यामुळं ती खाली आली आली आहे. दोन हजार एकशे चौदावर ती ट्रेड करत आहे. इथं नाव बघू शकता ॲस्ट्रल. आणि पाईप क्षेत्रामधली ही कंपनी आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर छप्पन हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. इथं बघा, स्टॉकचा पी एकशे एक आहे, आर ओ सी तेवीस पॉईंट सहा, आर ओ ई सतरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू एक आहे आणि प्रॉफिट ग्रोथ पंचेचाळीसची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंगही चोपन्न आहे. प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे. ई पी एस वाढलेले आपल्याला दिसतील, बघू शकता चांगले वाढलेले आहेत ई पी एस आणि मिड इन पीच्या जवळच पी ट्रेड करत आहे. त्यामुळं कंपनी महाग नाही. खरं म्हणजे ह्यावेळेस कंपनी खरं खरेदी करायला पाहिजे होती, त्यावेळेस कंपनीचा भाव एकदम कमी होता, आता बरीच वर आलेली आहे. पण चला, अजूनही काही महाग झालेली नाही. कंपनी चांगली आहे, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे. विना टेन्शन पंचवीसपेक्षा जास्त सी ए जी आर, तीस पस्तीसपर्यंतचा सी ए जी आर ही कंपनी आपल्याला बनवून देऊ शकते. हिचे सेल्स बघूया. सेल्स जर पाहिले तर पाचशे पासष्ट करोडचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. दोन हजार बाराला पाच हजार पाचशे बावीस करोडपर्यंत सेल्स घेऊन आलेली कंपनी, एकोणचाळीस करोडचं प्रॉफिट पाचशे सत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही चांगले आहेत. बघू शकता इथं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट आणि चांगली आहे. त्यामुळे stock price C A G R गुंतवणूकदाराला किती पैसे मिळवून दिले कंपनीनं? दहा वर्षात तेहतीस टक्के, पाच वर्षात तीस टक्के, तीन वर्षात वीस आणि एका वर्षात बेचाळीस. ॲव्हरेज जर धरलं तर तीस पस्तीसच्या आसपास ही कंपनी आपल्याला सी ए जी आर मिळवून देऊ शकते. निदान तीसचे जरी दिले, सव्वीसशे जरी दिले तर दहा वर्षामध्ये कंपनी दहा पट पैसा बनवते, तोही काही कमी नाही. रिझर्व जर पाहिलं तर दोन हजार आठशे पंच्याहत्तर करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त अठ्ठ्याण्णव करोडचं कर्ज आहे. त्यामुळं हाही पॉईंट कंपनीचा एक चांगला आहे. चार्ट बघू शकता, हा सपोर्ट, हा सपोर्ट. आता ह्या सपोर्टला ती आली नाही, कारण इथून असं तिनं खाली यायला पाहिजे होते, पण कंपनी आता वर जाण्याच्या तयारीत इथं दिसतंय. इथून आज ब्रेकआउट देण्याची ती तयारी केली होती, पण ब्रेकआउट मिळाला नाही. कदाचित उद्या मिळेल किंवा जर मग खाली आली पुन्हा तर पुन्हा ती सोळाशेच्या आसपास येऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता, कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतरची कंपनी बघू, हरिओम पाईप. ती प्लास्टिकच्या पाईप बनवते, टाक्या बनवते. कोणती? ॲस्ट्रल. तर हरिओम पाईप स्टील पाईप बनवते. तुम्ही इथं बघू शकता, हे स्टील पाईप बनवते ही कंपनी. कंपनी छोटी आहे, पाचशे त्र्याण्णव प्राईस चालू आहे तिची. मार्केट कॅप जर पाहिलं तर सतराशे करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी एकोणतीस पॉईंट नऊ म्हणजे तीस, पी काही महाग नाही. आर ओ सी सतरा, आर ओ ई एकोणीस पॉईंट चार आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो, म्हणजे स्टॉकचे दहा तुकडे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ सत्तेचाळीस पॉईंट नऊ, जवळपास अठ्ठेचाळीस टक्के. प्रमोटर होल्डिंग अठ्ठावन्न टक्के, दोन्हीही चांगले आहेत. ई पी एसही वाढलेले आहेत. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. सेल्स मार्च दोन हजार सतरापासूनचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत सत्याऐंशी करोड. त्याच्यानंतर आता एक हजार चौऱ्याहत्तर करोडपर्यंत सेल्स घेऊन आलेली आहे आणि नेट प्रॉफिट दोन करोडचं नेट प्रॉफिट सत्तावन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ जबरदस्त दिसत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ॲस्ट्रलपेक्षाही ही जी चांगली आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता, पाच वर्षाची अठ्ठेचाळीस टक्के आहे प्रॉफिट ग्रोथ, तीन वर्षाची ऐंशी टक्के आहे. तर आपल्याला इथं stock price C A G R त्याच्यापेक्षाही जास्त मिळायला पाहिजेत. तर कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसाही बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर तीनशे अठ्ठ्याहत्तर करोडचं रिझर्व आपल्याला इथं पाहायला मिळते आणि कर्ज चारशे चौदा करोडचं कर्ज या कंपनीवर आहे. म्हणजे कर्ज रिझर्वपेक्षा थोडंसं जास्त आहे. छोटी कंपनी आहे, कर्ज काढावं लागतं आहे कंपनीचा विस्तार करायचा म्हणल्यानंतर. चार्ट बघू शकता, चार्ट हा सपोर्ट, हा सपोर्ट, इथं ती खाली आली होती इथून, त्याच्यानंतर पुन्हा ती ब्रेकआउट देऊन वर गेलेली आहे आणि आता ती सातशेच्या जवळपास जाण्याची हिची तयारी आपल्याला इथं दिसत आहे. बघा, पुन्हा जर खाली आली कंपनी इथून पुन्हा पुन्हा खाली आली पाचशेच्या आसपास तर चांगली गुंतवणूक करायची संधी ही देऊ शकते. पण अजूनही कंपनी महाग नाही. ह्या किमतीला सुद्धा आपण पाचशे एक्क्याण्णव सध्या चालू आहे, ह्या किमतीला सुद्धा कंपनी खरेदी करू शकतो, चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे विभोर स्टील ट्यूब्स. वर नाव बघू शकता तुम्ही, दोनशे ब्याण्णववर ट्रेड करत आहे. विभोर स्टील ट्यूब दोनशे ब्याण्णववर ट्रे ट्रेड करत आहे आणि ही पण स्टील पाईप बनवते.
म्हणजे हरिओम पाईपसारखी. मार्केट कॅप पाचशे पंचावन्न करोड, मार मायक्रो कॅप कंपनी बघू शकता. स्टॉकचा पी सव्वीस पॉईंट तीन, आर ओ सी अठरा पॉईंट दोन, आर ओ ई पंचवीस पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहा. भविष्यामध्ये दहा तुकडे कंपनीचे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ त्याच्याहीपेक्षा जास्त. दोन्ही कंपन्यांची अठ्ठेचाळीस पन्नासच्या आसपास होती, ही शहाऐंशी टक्के प्रॉफिट ग्रोथ. प्रमोटर होल्डिंग त्यां दोन्ही कंपन्यापेक्षा जास्त आहे, त्र्याहत्तर पॉईंट पाच. त्यामुळे ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते असं चार्टवरून तरी दिसत आहे. सेल्स बघा, सहाशे करोडचे सेल्स आहेत इथं. मार्च एकोणीसला पाचशे सत्तावन्न, पाचशे अकरा, हे दोन वेळेस कमी झाली दोन वर्ष, पण आता आठ आठशे अठरा आणि आता अकराशे तेरा करोडचे सेल्स कंपनीनं नोंदवलेले आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं सहा करोड, पाच करोड, तीन करोड इथपर्यंत कमी, पण अकरा आणि आता एकवीस, म्हणजे सहा करोडचं प्रॉफिट एकवीस करोड म्हणजे तीन पटपेक्षा जास्त झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगलीच आहे. आपल्याला नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे त्यामुळे इथं आपल्याला दिसत नाही, पण stock price C A G R हे आपल्याला प्रॉफिट ग्रोथपेक्षा चांगले मिळतील. त्यामुळे ही कंपनी स सुद्धा गुंतवणूक करायला चांगली कंपनी आहे. कर्ज बघू शक रिझर्व बघू शकता, अठ्ठ्याऐंशी करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज एकशे एकोणनव्वद करोडचं आहे. हा एक निगेटिव्ह पॉईंट आहे, कर्ज थोडंसं कंपनीवर जास्त आहे. चार्ट बघू शकता. आता या चार्टमध्ये असं दिसून येतं की वारंवार हा घेतलेला सपोर्ट कंपनीनं इथंही त्या सपोर्टवर आता कंपनी आहे. आता इथून ब्रेकडाऊन होतंय का इथून ब्रेक ब्रेकआउट होतंय हे आपल्याला पाहायला पाहिजे, कारण हे रेजिस्टन्सचं काम करत आहे. इथंही पाहिलं तर रेजिस्टन्स आहे, तर वर जाते कंपनी किंवा खाली येते. खाली आली तर अजून चांगली गुंतवणुकीची संधी होईल, कारण वरून भरपूर भरपूर डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत आहे. कंपनी चारशे चाळीसच्या आसपास इथं ट्रेड करत होती, तुम्ही इथं बघू शकता. चारशे चाळीसवरून कंपनी खाली आलेली आहे आणि आता सध्या दोनशे एक्क्याण्णववर ट्रेड करत आहे. ही कंपनी तुम्ही वॉच लिस्टमध्ये ठेवा. जर ह्या कंपनीमध्ये थोडा जरी पैसा लावला तर भविष्यामध्ये चांगले पैसे ही कंपनी बनवून देऊ शकते आणि जर खाली आली तर गुंतवणुकीची चांगली संधी ह्या कंपनीनं उपलब्ध केली असं म्हणायला हरकत नाही. पुढची कंपनी बघू, प्रीती इंटरनॅशनल. ही पण एक छोटी कंपनी आहे. इथं बघू शकता तुम्ही एकशे ऐंशीवर ट्रेड करत आहे. आज सहा पॉईंट चौवेचाळीस टक्के वाढलेली आहे. ही काय करते तर फर्निचर बनवते. आपल्या घरामध्ये जे आपल्याला फर्निचर लागतं आहे, टेबल लागत असेल, खुर्च्या लागत असेल, अशा प्रकारचं हे फर्निचर ही कंपनी बनवते आणि ऑनलाईन विक्री ही कंपनी करत असते. मार्केट कॅप दोनशे एक्केचाळीस करोड, मायक्रो कॅप कंपनी आहे. खूप मार्को मार्केट कॅप कमी आहे. स्टॉकचा पी तेवीस आहे, म्हणजे पीसुद्धा महाग नाही, पण आर ओ सी व आर ओ ई एकदम मोठ्या कंपनीसारखे जबरदस्त आहेत. आर ओ सी पाहिला तर एकतीस पॉईंट नऊ, जवळपास बत्तीस, आर ओ ई तेवीस पॉईंट सहा आहे आणि फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सदुसष्ट, प्रॉफिट ग्रोथही जबरदस्त आहे या कंपनीची आणि प्रमोटर होल्डिंगही चांगली आहे. इथं बघू शकता अशा ज्या छोट्या कंपन्या आहेत, हे पेनी स्टॉक म्हणायला हरकत नाही. असे पेनी स्टॉक जर आपण ठेवले ना, म्हणजे फक्त एक रुपयाचे आणि दोन रुपयाचे पेनी स्टॉक असं असतात असं नाही. ज्या कंपनीचं मार्केट कॅप कमी आहे तो पेनी स्टॉक गणला जातो. हिचं मार्केट कॅप फक्त दोनशे एक्केचाळीस करोड आहे. असे पेनी स्टॉकमध्ये पैसे लावले तर पैसे बुडत नाहीत, तर पैसे हे वाढतात. ह्याच कंपन्या जेव्हा small cap small cap mid cap आणि लार्ज कॅप बनतील तेव्हा आपला पैसा भरमसाठ वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. ई पी एस बघा, ह्या कंपनीचे ई पी एस एकदम मस्त वाढलेले आहेत आणि हा जो मीडियन पी आहे त्या मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी एकदम अंडर व्हॅल्यूड स्वस्तामध्ये कंपनी मिळत आहे. भविष्यामध्येही चांगला पैसाही बनवून देऊ शकतो. आणि एवढा असूनही, छोटी कंपनी असूनही इथं तुम्ही बघू शकता सोन्याहून पिवळं म्हणल्यासारखं ऑलमोस्ट डेप्ट फ्री, म्हणजे कंपनी कर्जमुक्त आहे. अजून काय लागतंय? कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे, अंडर व्हॅल्यूड मिळत आहे, कर्जमुक्त आहे, छोटी आहे, अजून काय पाहिजे? प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, प्रमोटर होल्डिंग चांगली आहे, R O C R O E चांगले आहेत, मग अजून काय पाहिजे? इतकं सगळं जरा पी सुद्धा महाग नाही, पी तेवीस तास मिळत आहे. एवढं सगळं चांगलं असताना आपण अशा कंपन्यामध्ये पैसा जर गुंतवला तर भविष्यामध्ये पैसा बनवू शकतो. सेल्स जर पाहिली तर मार्च दोन हजार अठराला दहा करोडचे सेल्स नव्वद करोडपर्यंत आले, म्हणजे नऊ पट सेल्स वाढलेले आहेत. एक करोडचं प्रॉफिट दहा करोडपर्यंत आले, म्हणजे दहा पट प्रॉफिट वाढलेला आहे. तर अशा ह्या कंपन्या पैसा बनवत असतात. अशा कंपन्या शोधून ह्याच्यामध्ये जर पैसे गुंतवले तर भविष्यामध्ये आपले चांगले पैसे बनू शकतात. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा, डबल डिजिट आहे पण खूप मोठी आहे. डबल डिजिट पन्नासच्या आसपास सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. आणि stock price C A G R आहे तुम्ही बघू शकता, पाच वर्षाचा सेहेचाळीस टक्के, तीन वर्षाचा शहाण्णव टक्के आणि आता चालू वर्षामध्ये कंपनीचा पंधरा टक्के पाहायला मिळते. म्हणजे शहाण्णव टक्के म्हणजे किती पैसा बनवलेला आहे? म्हणजे फक्त अठ्ठावन्न अठ्ठावन्न टक्के जरी सी ए जी आर मिळाला तरी एका लाखाचे दहा वर्षामध्ये एक कोटी होतात. तर हिचा अठ्ठ्या शहाण्णव टक्के मिळालेला आहे, म्हणजे भरपूर पैसा या कंपनीनं बनवलेला आपल्याला पाहायला मिळते. रिझर्व बघा, रिझर्व एकोणचाळीस करोड आहे आणि कर्ज झिरो आहे. म्हणजे एकदम मस्त पेनी स्टॉक हा आहे ज्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. आणि अजून त्याच्यामध्ये जास्त म्हणजे कंपनी सपोर्टच्या जवळ मिळत आहे. हा जो सपोर्ट आहे वारंवार तिनं घेतलेला त्याच्याजवळ मिळत आहे. म्हणजे ज्यांना लाँग टर्म ठेवायचं नाही ते सुद्धा इथं खरेदी करून वर जेव्हा दोनशे पंच्याहत्तरच्या आसपास तो जाईल त्यावेळेस विकायला हरकत नाही. पण कंपनी लाँग टर्म्ससाठी सुद्धा चांगली आहे, कारण प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ कंपनीची चांगली आज असलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, चारही कंपन्या एकदम चांगल्या कंपन्या आहेत. तुम्हाला कोणत्या आवडतात ते तुम्ही अभ्यास करून आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायच्या की नाही हे तुम्ही ठरवू शकता. मी सांगितलं म्हणून ॲड करायलाच पाहिजे असंही काही नाही. तुम्ही अभ्यास करावा आणि तुम्ही अभ्यास करून पोर्टफोलिओमध्ये ठेवायच्या की नाही हे तुम्ही ठरवावं.
व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.